मुंबईतील काळाचौकी परिसरात असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या बंद पडलेल्या शाळेत सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना घडली. शाळा सध्या बंद असल्याने सुदैवाने दुर्घटना टळली आणि जीवितहानी झाली नाही. मुंबई महानगरपालिकेच्या साईबाबा पथ मुंबई पब्लिक स्कूलमध्ये आग लागली. अग्निशामक दलांच्या जवानांकडून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाचे जवान यशस्वी झाले आहेत. तसेच कूलिंग ऑपरेशन सुरू आहे. साईबाबा पथ मुंबई पब्लिक स्कूलच्या इमारत ही धोकादायक इमारत असल्याने येथे 3 वर्षापासून शाळा भरत नाहीत. कोविड काळात या शाळेच्या इमारतीमध्ये लसीकरणाच्या केंद्रासाठी वापर करण्यात आला होता. आज सकाळी 9:10 सुमारास 6 ते 7 ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाल्याने शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागली अशी माहिती देण्यात आली आहे. शाळेच्या 5 मजली इमारतीला लागून असलेल्या एका हॉलमध्ये आग पसरली. हॉलच्या आत गाद्या होत्या, त्यामुळे आग आणखी पसरली. गाद्यांजवळ शॉर्ट सर्किट झाले आहे, परिणामी 2 ते 3 स्फोट झाले अशी माहिती आहे.